सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेची त्र्याहत्तरावी वार्षिक सर्वसाधारण सभा डेक्कन मॅन्युफॅक्चरिंग हॉल, सांगली येथे उत्साहात पार पडली. चेअरमन संतोष जगताप व व्हाईस चेअरमन फत्तू नदाफ यांच्या नियोजनामुळे सभासदांमध्ये समाधानाचे वातावरण होते. विरोधकांनी घोषणाबाजी करत सभागृहात प्रवेश केला, मात्र कोणताही लेखी प्रश्न न विचारता शेवटी सभागृहातून पळ काढावा लागला. चेअरमन जगताप यांनी विचारलेल्या सर्व प्रश्नांना समाधानकारक उत्तरे दिली. बँकेच्या अठरा शाखा कोअर बँकिंग प्रणालीवर असून कार्यक्षेत्र सांगली, सोलापूर, सातारा व रत्नागिरी जिल्ह्यापर्यंत विस्तारले आहे. बँकेकडे सहा हजार सातशे एकवीस सभासद असून चेअरमन यांनी सभासद हिताचे आर्थिक धोरण स्पष्ट केले. गेल्या तीन वर्षात संचालक मंडळाने पगार बोनसऐवजी भव्य पाच मजली इमारत उभारल्याचेही त्यांनी नमूद केले. सभेसाठी सांगली व सोलापूर जिल्ह्यातील शिक्षक सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेची त्र्याहत्तरावी वार्षिक सर्वसाधारण सभा डेक्कन हॉल, सांगली या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. विषयपत्रिकेतील सर्व मुद्दे सर्व सभासदांनी मोठ्या घोषणेने आणि टाळ्याच्या गजरात सगळ्या विषयांना मंजुरी दिली. तीन वर्षाच्या कालावधीमध्ये स्वाभिमानाचे नेते माननीय विनायकराव शिंदे, व्हाईस चेअरमन फत्तूभाई नदाफ आणि सर्व संचालक मंडळांनी जे निर्णय घेतले त्यामध्ये सांगली या सहकार पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शहरामध्ये सुसज्ज बांधलेली इमारत असेल, सोलापूर जिल्ह्याच्या सोयीसाठी पंढरपूर आणि उमदी या ठिकाणी काढलेल्या दोन शाखा असतील किंवा आपण सोळा लाख कर्ज नऊ पॉईंट पंच्याहत्तरनं आणि पंधरा लाख कर्ज नऊ टक्के असे सुमारे नऊ पॉईंट सदतीस टक्क्यानं एकतीस लाख रुपयाचं कर्ज सभासदांना देतो. त्याचबरोबर मृतसंजीवनी योजनेचे दिलेले लाभ, त्याचबरोबर कर्जदारांचे वय विचारात घेता कर्जाचे असणारे हप्ते सुलभ बसले, या सगळ्या गोष्टीबद्दल तीन वर्षाच्या कालावधीमध्ये जो काही कारभार केला या कारभाराबद्दल सभासद अत्यंत समाधानी होते आणि अत्यंत खेळीमेळीत आणि मोठ्या उत्साहामध्ये आजची त्र्याहत्तरावी सभा पार पडली. मी बँकेचा चेअरमन संतोष जगताप, चेअरमन या नात्याने सर्व सभासदांचे मनःपूर्वक धन्य देतो.
विरोधकांनी विरोधकांनी गोंधळाची परंपरा यावेळी कायम ठेवलेली आहे.
विरोधकांनी गोंधळाची परंपरा लोकशाही पद्धतीनं ते विरोध करतील, शेवटी भारतात लोकशाही आहे, परंतु यावेळी निर्णयच एवढे धडाडीचे होते की विरोधकांना सुद्धा अस्तित्वाची त्यांची लढाई होती. आमची लढाई ही सभासदांच्या हिताची होती, पण विरोधकांची लढाई ही अस्तित्वाची होती आणि ती आज दिसून आली. त्यामुळे विरोधकांच्या छोट्याशा विरोधाला न जमवता बहुसंख्य सभासद जे नव्वद टक्के हॉल भरला होता तो अतिशय समाधानी आणि उत्साही सभासद वर्ग होता. आणि माझ्या आनंदाची गोष्ट अशी की बँकेच्या इतिहासामध्ये प्रश्न विचारायची एक पद्धत असते अहवाल मिळाल्यानंतर, परंतु सतरा तारखेपर्यंत प्रश्न विचारायचे असतात. सांगली जिल्ह्यातून बँकेच्या विरोधात एकही प्रश्न विचारला नाही, उलट सुमारे एक्केचाळीस पत्र ही निर्णयाच्या अभिनंदनाची आली. याबद्दल मी अत्यंत चेअरमन या नात्याने समाधानी आहे.